आनंदी जीवन जगायचे तर हे नियम लक्षात ठेवा. 1. कोणतेही सुख नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणे हे सगळ्यात मोठे पाप आहे. 2. स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे ते तुमच्यावरच अवलंबून आहे. नाहीतर कुणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. 3. जी व्यक्ती स्वतःवर आनंदित नाही तिला जगातील कोणतंही सुख मिळालं तरी ती त्यात आनंदी राहू शकत नाही. 4. मदत मागायला सगळेच येतात, पण जेव्हा आपल्याला मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारे खूप म्हणजे खूपच कमी असतात. पण जे तुम्हाला मदतीच्या वेळेला तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत त्यांना मात्र कधीही विसरू नका. 5. जर एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर राग वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणे हेच श्रेष्ठ आहे. 6. जेव्हा आपण एखाद्यासाठी काहीतरी चांगलं करतो तेव्हा ते कधी ना कधी फिरून पुन्हा आपल्याकडे परत येतं, हे नेहमी लक्षात ठेवावं. 7. कुऱ्हाडीची धार मजबूत असते, पण ती केस कापू शकत नाही. ब्लेडची धार खूप जास्त असते, पण ती झाड कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामध्ये गुणानुसार श्रेष्ठ असतो. म्हणून स्वतःची तुलना कधीही इतरांसोबत करू नका. 8. संकटात जेव्हा आपण सापडतो तेव्हा विचार करतो की सुटकेचे सर्व मार्ग बंद झाले आहेत, पण असे कधीच होत नाही. जेव्हा एक मार्ग बंद होतो तेव्हा दुसरे मार्ग आपोआपच उघडलेले असतात. त्यांना आपल्याला फक्त पाहता आले पाहिजे. 9. आयुष्य जगताना मौन राहणं आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळेस मात्र शस्त्र हातात घेणं जास्त गरजेचं असतं.
10. लढण्याची ताकद प्रत्येकामध्ये असते, पण कुणाला जिंकणं आवडतं तर कुणाला नातं निभावणं जास्त आवडतं. 11. मृत्यू आणि हसणं या दोन शक्तिशाली शक्ती आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे, पण हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे. 12. बुद्धी ही प्रत्येकाजवळ असते, परंतु तिचा वापर चांगल्या कामासाठी करायचा की बेईमानीसाठी करायचा हे मात्र प्रत्येकाच्या संस्कारांवर अवलंबून असते. 13. अहंकार केल्यामुळे नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने अहंकार करणं हे चुकीचं आहे, पण प्रत्येक नातं तुटण्याचं कारण हा अहंकार नसतो, हे माणसानं नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे. यामुळे आपण आनंदी जीवन जगू शकतो.